पुण्यापासून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर असलेला परिसर म्हणजे तळेगाव दाभाडे. या परिसरामध्ये एक ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या वास्तूचा थेट संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आहे. नालंदा आणि तक्षशिला सारखे आधुनिक विद्यापीठ स्थापन करण्याच्या उद्देशाने या परिसरात बंगल्यासहित 41 एकर जमीन बाबासाहेबांनी खरेदी केली होती. 1949 ते 1956 या काळामध्ये बाबासाहेबांचे या परिसरात जाणं येणं होतं. याचा उल्लेख डॉक्टर सवितामाई आंबेडकर यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या पुस्तकामध्ये आढळतो. या परिसरात हजारो वर्षापूर्वीच्या काळात खोदल्या गेलेल्या बौद्ध लेणी आहे. एकीकडे बौद्ध लेणींनी चैतन्यमय झालेला परिसर, तर बाजूलाच देहू आणि आळंदीचा संतमय विचारांचा परिसर. यामुळे तळेगावचा हा परिसर बाबासाहेबांना हवाहवासा आणि आकर्षक वाटत होता. याच परिसराच्या मातीत बाबासाहेबांनी शैक्षणिक क्रांतीचं एक स्वप्न बघितलं होतं.
देश स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947ला झाला आणि डिसेंबर 1947ला बाबासाहेबांनी तळेगावमध्ये बंगल्यासहित 23 एकर जागा खरेदी केली. त्याच्यानंतर 1951ला वडगावला 13 एकर जागा खरेदी केली आणि 1953ला महाराष्ट्र शासनाने बाबासाहेबांना 5 एकर कात्रीची जागा दिली. अशी टोटल 41 एकर जागा बाबासाहेबांना इथे विद्यापीठ स्थापन करायचं होतं, त्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी खरेदी केली. आणि या संदर्भामध्ये बरेचसे पत्रव्यवहार केले. या तळेगावपासून 12-13 किलोमीटर अंतरावर एक इंदोर म्हणून गाव आहे, तिथे किल्ला आहे. त्या किल्ल्याची इमारतसुद्धा विद्यापीठासाठी मिळावी यासाठी तत्कालीन कलेक्टर जे आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केला.
या वास्तूने बाबासाहेबांचे विचार आणि दूरदृष्टी अनुभवलेली आहे. ज्यावेळी babasaheb तळेगावला या घरामध्ये येऊन राहत असत, त्यावेळी त्यांना भेटण्यासाठी लोकांची गर्दी जमायची. मग जमलेल्या व्यक्तींना babasaheb मार्गदर्शन करायचे. येथे बाबासाहेबांबरोबरच त्यांच्या पत्नी माई आणि मुलगाही येत असत. बाबासाहेबांच्या कौटुंबिक प्रेमाच्या क्षणाचीही ही वास्तू साक्षीदार आहे.
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर ही जागा वारसाच्या नावे दाखल झाली आणि वारसामध्ये वाद निर्माण झाल्यामुळे ते हायकोर्टात गेले. हायकोर्टात गेल्यानंतर दोन्ही व्यक्ती ऐकायला तयार नसल्यामुळे कोर्टाने ॲडमिनिस्ट्रेशन जनरल मुंबईची नियुक्ती केली आणि ॲडमिनिस्ट्रेशन जनरल मुंबई यांनी 1/10/1960ला बंगल्यासहित ही जागा एक ख्रिश्चन ट्रस्टला विकली. 1960 ते 2012पर्यंत हा बंगला डॉक्टर डिसोजा आणि डॉक्टर डिमेलोच्या ताब्यात होता.
या जागेमध्ये विद्यापीठ स्थापन करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्नही अपूर्ण राहिले. 1960 ते 2004 या काळामध्ये या वास्तूकडे फारसे कोणाचे लक्ष गेले नाही. बाबासाहेबांची ही वास्तू दुर्लक्षित राहिली.
2004ला मी विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar स्मारक समितीची स्थापना ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांच्या अध्यक्षतेखाली केली आणि 8 वर्ष संघर्ष केला. परंतु संघर्ष करताना कुठलीही रस्त्याची लढाई लढलो नाही किंवा कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा न घेता केवळ जे आपले अधिकारी होते, IAS अधिकारी, त्यांच्या माध्यमातून आम्ही हा लढा लढलो आणि 26 एप्रिल 2012ला आम्ही यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रशासकीय अधिकाऱ्यांचा फार मोठा हात आहे. हा जो बंगला आहे आज नगरपालिकेच्या ताब्यात आहे, कारण भूसंपादन करून हा बंगला ताब्यात घेतल्यानंतर नगरपालिकेच्या ताब्यात आहे, परंतु याची संपूर्ण देखरेख आम्ही समितीच्या माध्यमातून करतो.
2012 मध्ये हा बंगला सरकारच्या ताब्यात आला. त्यानंतर जनतेच्या मदतीनं त्याची दुरुस्ती करण्यात आली. वास्तूच्या नूतनीकरण आणि सुशोभीकरणासाठी राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागामार्फत डिसेंबर 2020 मध्ये 1,11,76,546 रुपये निधी देण्यात आला. सध्या या वास्तूचे व्यवस्थापन विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar स्मारक समितीमार्फत केले जाते. या वास्तूमध्ये तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर दीक्षाभूमीची प्रतिकृतीही इथे आहे. या वास्तूमध्ये बाबासाहेबांचा टेबल व त्याचबरोबर त्यांच्या कपाटाचे जतन करून ठेवलेले आहे. तसेच बाबासाहेबांच्या जीवनातील विविध क्षणांचे फोटो या वास्तूच्या भिंतीवर लावलेले आहेत. त्या फोटोकडे पाहिल्यावर बाबासाहेबांचा जीवन प्रवास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो.
दर रविवारला बुद्धवंदना असते. त्याच्यामध्ये महिलांचा खूप सहभाग असतो. सुतपठण होतं. त्याच्यानंतर कोणाला गीत गाता येतं, गीत म्हणतात, मनोगत व्यक्त करतात. पुरुषांची पण तशीच सहभाग असतो. त्याच्यानंतर धम्म वर्ग असतो लहान मुलांसाठी. त्याच्यामध्ये त्रिशरण, पंचशील हे शिकवलं जातं. शिलाचं पालन कसं करायचं ते शिकवलं जातं. ते अमितजी भोसले त्यांचा धम्मवर्ग घेत असतात. त्याच्यानंतर भीम जयंती होते. त्याच्यानंतर वर्धापन दिवस होतो, जे बाबासाहेबांचा हा बंगला आपल्या ताब्यात आला त्याचा वर्धापन दिवस होतो. त्याच्यासाठी जे वर्षभर जे उपक्रम राबवतात त्याचे बक्षीस वितरण होतात.
लहान मुलांचे वगैरे छोटे मोठे कार्यक्रम किंवा दसऱ्याला वगैरे मुलांना स्पर्धा वगैरे घेत असतो. रांगोळी स्पर्धा वगैरे छोटे मोठे असे कार्यक्रम घेत असतो किंवा जे काही आपण बोलू शकत नाही, स्टेज डेअरिंग नाही, ते ह्या बंगल्यावरती ज्यावेळेस आम्ही येतो, धम्मवंदना वगैरे रविवारची वंदना असते, तेव्हा आम्हाला प्रत्येकाला ते बोलायचं प्राधान्य देतात आणि स्टेज डेअरिंग कशी निर्माण व्हावी त्यासाठी प्रोत्साहित करतात.
विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar स्मारक समितीच्या वतीने येथे विविध उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे या वास्तूमध्ये चालू असलेली अभ्यासिका. या अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेच्या तयारीसोबतच इतर विद्यार्थीही अभ्यासासाठी येतात. अभ्यासिकेसह विविध सामाजिक उपक्रम देखील या वास्तूमध्ये सातत्याने राबवले जातात. या वास्तूमध्ये आज स्मारक समितीच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा विचार जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
इथे आल्यापासून मला मोटिवेशन मिळते GPAT प्रिपरेशनसाठी. कारण का babasaheb आंबेडकरांनी इथे येऊन त्यांनी भारताचे संविधान लिहिले. त्यामुळे मला पण त्यांचं मोटिवेशन घेऊन अभ्यास करण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे मला इथे आल्यामुळे शांतता खूप जास्त आहे, मोटिवेशन मिळते आणि इथे पोस्टर वगैरे लावल्यामुळे सुद्धा इथे इन्स्पिरेशन मिळते मला.